पिंपरी चिंचवड पोलीस दलातर्फे पिंपरी चिंचवड येथील वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये नागरिकांचा चोरीला गेलेला, त्याचप्रमाणे चोरट्यांकडून पोलिसांनी हस्तगत केलेला किमती मुद्देमाल नागरिकांना हस्तांतरण करण्यात आला. पिंपरी चिंचवड मुख्यालय येथे मुद्देमाल हस्तांतरण कार्यक्रमाचे आयोजन दिनांक वीस डिसेंबर रोजी करण्यात आले होते. सदर कार्यक्रमामध्ये पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, सर्व परिमंडलचे सह आयुक्त, गुन्हे शाखा सह आयुक्त, सर्व विभागीय सहाय्यक आयुक्त तसेच सर्व पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उपस्थित होते. हस्तगत केलेला मुद्देमाल पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांच्या हस्ते नागरिकांना परत करण्यात आला.
या वर्षी अ, आपण दहा जानेवारीला अ, मुद्देमाल वाटपाचा प्रोग्राम सरांच्या संकल्पनेतून घेण्यात आला होता आणि त्यामध्ये चौऱ्याऐंशी गुन्ह्यातील एक कोटी शेहेचाळीस लाख त्र्याण्णव हजार सातशे पाच रुपयाचा मुद्देमाल आपण लोकांना वाटप केला होता. आणि त्याही नंतर सरांचं कंटिन्युअस त्यामध्ये फॉलोअप होतं की लोकांना त्यांची त्यांचा जो मुद्देमाल चोरीला गेलेला आहे तो मुद्देमाल परत मिळायला पाहिजे, अ, जेणेकरून त्यांच्यासाठी तो अतिशय महत्त्वाचा आहे. आणि अ, जो जो मुद्देमाल अ, या ठिकाणी जमा झालेला आहे, आपण सर्व ठिकाणी सर्व प्रभारी अधिकारी यांनी ए सी पी कोकणर आणि टीम लीड घेऊन आणि सर्व प्रभारी अधिकारी ए सी पी डी सी पींनी साथ दिल्यामुळं आज पुन्हा एकदा आपण अ, या ठिकाणी मुद्देमाल वाटपाचा प्रोग्राम घेतो आहे सरांच्या हस्ते. त्यामध्ये आपलं कम्पेअर टू लास्ट इयर आपण जर अ, तुलना केली तर आपलं गुन्ह्याचं घडण्याचं प्रमाणही फार कमी आहे आणि अ, अतिशय चांगलं गुन्ह्यावर नियंत्रण आहे आणि रिकव्हरी पर्सेंटेजही वाढलेला आहे. आणि हे सर्व कंट्रोल करण्यासाठी सरांचा जो भर असतो की मॅक्झिमम प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स मोठ्या प्रमाणावर झाल्या पाहिजेत, जेणेकरून prevention is better than cure हा जो सरांचा फंडा आहे. त्यामुळं आपल्याकडं आपण अ, मागच्या वर्षीपेक्षा मोकाही मोठ्या प्रमाणात केले, एक्केचाळीस मोका आणि तीनशे सहा आरोपीवर आपण कारवाई केलेली आहे. एम पी डी झालेत आणि आणखी आणखी एम पी डीमध्ये मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. आणि हा मुद्देमाल रिकवर झाल्यानंतर आपल्याला आपला मुद्देमाल परत मिळावा आणि त्यासाठी वारंवार फेऱ्या मारायची वेळ येऊ नये यासाठी सरांची अ, यामध्ये अ, नेहमी फॉलोअप होता. आणि त्यामध्ये आपण आज पुन्हा एकदा अ, एक कोटी अ, रुपये दोन कोटी अ, बेचाळीस लाख एकोणसाठ हजार आणि तीनशे एकसष्ट रुपयाचा मुद्देमाल आज आपण सरांच्या हस्ते परत करणार आहोत. यामध्ये एकोणीस गुन्ह्यातला चारशे चौऱ्याऐंशी ग्रॅम सोन्याचे दागिने आहेत, जवळपास एकवीस लाखाच्या पुढचा तो मुद्देमाल आहे. दोन चार चाकी, बावीस गुन्ह्यातील बावीस दुचाकी वाहनं, एकोणसत्तर मोबाईल, दहा गुन्ह्यात चोरी गेले गुन्ह्यातला मुद्देमाल आणि लॅपटॉप. आणि सायबरमध्ये एक सायबर जे आपल्यासाठी सर्वांसाठी चॅलेंज झालेला आहे किंवा काही टास्कच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर लोकांची फसवणूक होते, त्याचा इनडायरेक्ट डायरेक्टली इनडायरेक्टली अवेअरनेस आपल्याकडून चालूच आहे मोठ्या प्रमाणात. त्यात त्यातलेही काही रिकव्हरी ज्या अमाऊंट आपण सील केल्या इमिडिएट गुन्हा घडल्या घडल्या त्याचाही मोठ्या प्रमाणातला मुद्देमाल जवळपास अठ्ठेचाळीस लाख चौऱ्याण्णव हजाराचा मुद्देमाल आज आपण परत करतोय. आणखी मुद्देमाल आपल्याकडे सील झालेला आहे. त्यासाठी आपले सायबरचे सिंगारे साहेब आणि टीम त्यामध्ये आणखी मेहनत घेऊन तो लवकरच तोही राहिलेला मुद्देमाल परत करणार आहोत. या.
सगळे जे वेगवेगळे गव्हर्नमेंटचे डिपार्टमेंट आहेत किंवा इवन प्रायव्हेट इन्स्टिट्यूशन्स आहेत, ते सगळे वेगवेगळ्या प्रकारचे सर्व्हिस प्रोव्हाइड करतात. आणि सर्व्हिस प्रोव्हाइड करताना सर्व्हिसची सर्व्हिस प्रोव्हाइड करायची, सर्व्हिस देण्याची जे दर्जा आहे त्याच्याबद्दल जे संबंधित इन्स्टिट्यूशन्स आहेत त्यांना काळजी घेणं अत्यंत गरजेचे आहे. जसं एक प्रायव्हेट इन्स्टिट्यूशन आहे, एक एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन आहे, एक हॉटेल आहे, तिथे जर आपल्याला जे सर्व्हिसेस आहेत ते चांगल्या रीत्याचे नाही मिळाले तर आपल्याला त्याच्या दुसरा पर्याय उपलब्ध असतो. पण काही काही इसेन्शियल सर्व्हिसेस आहेत, जसाची जसा पोलीस आहे किंवा अग्निशामक दल आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला दुसरा कुठला पर्याय उपलब्ध नाही आहे, तर अशा ठिकाणी जे इन्स्टिट्यूशन आहे त्यांच्यावर हा फार मोठी जबाबदारी असते की त्यांचे जे सर्व्हिस जे प्रोव्हाइड करत आहेत, जे सेवा पुरवत आहेत, त्याचा दर्जा न चुकता वरच्या ग्रेडचा आहे आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे काहीही कॉम्प्रोमाइज होता कामा नये. हे आपले जे सिनियर पी आय आहेत, ए सी पी आहेत, डी सी पी आहेत, ते तर फील्ड लेवलवर बघत असतात, पण जे टॉप मॅनेजमेंट आहे, जे वरचे लोक आहेत, C P, joint C P, additional C P, त्यांच्यावर पण ही फार जास्त मोठी जबाबदारी असते. आणि त्यामध्ये लोकांच्या पार्टिसिपेशन तेवढे महत्त्वाचे आहे जेवढे पोलीस खात्याचा आपला एफर्ट आहे.
तसेच हे मोठा कार्यक्रम न करता ज्यांना ज्यांना ज्यांचे मुद्देमाल आहे त्यांना इंडिव्हिज्युअल लेवलवर पण परत करता आला असता. पण हे कार्यक्रम घेण्याचा एक मोठा उद्देश हा आहे की आपण सगळे एकत्र येतोय, आपल्याला आपण एक दुसऱ्याला समजून घेतोय आणि त्याचबरोबर आम्हाला पण त्यामधून फीडबॅक मिळतोय, ज्यातून आम्हाला पुढे जे आहे आम्ही आणखी चांगलीरीत्याने आमची जबाबदारी कसा पार पाडू याबद्दल समजण्यामध्ये मदत होते. तर तसंच जे आजचा कार्यक्रम आहे ते एवढा मोठा जे आपला वाईड रेंज ऑफ रिस्पॉन्सिबिलिटी आहे जबाबदाऱ्याच्या, त्याचा एक हिस्सा आहे ते प्रॉपर्टी ऑफेन्सेस आहेत, मुद्देमाल विषयी गुन्हे आहेत ते आहेत. आणि फार पूर्वीपासून पोलिसांची मूलभूत जी जबाबदारी होती त्याच्यापैकी एक होता चोरांना पकडणं, त्यांच्याकडून जे चोरीचा माल आहे ते हस्तगत करणं आणि मूळ मालकाला तो परत करणं. पण आता बदल एवढा झालेला आहे की हे जे चोरांचा जे प्रकार आहे ते फार वेगवेगळे प्रकारचे झालेले आहेत. स्ट्रीट क्राईमचे चेन स्नॅचर, चोर, घरफोडी करणारे ते तर अजून आहे, पण त्याच्या पलीकडे जाऊन आता इकॉनॉमिक ऑफेंडर्स फार मोठ्या संख्यामध्ये झालेले आहेत आणि त्याच्या रिफ्लेक्शन आपले जे आपल्याकडे जे केसेस येतात जे आपण हँडल करतो त्यामध्ये पण दिसतो. इथे हे यांना आपण व्हाईट कॉलर क्राईम म्हणतो. हे समोरचे माणसाला त्यांच्या लॅक ऑफ नॉलेज असेल, त्यांच्या लॅक ऑफ अंडरस्टँडिंग असेल, त्यांना कुठल्या प्रकारे आमिष दाखवून त्यांना फसवून, आणि आता फार जास्त संख्यामध्ये जसं जसं आपलं इकॉनॉमी डेव्हलप होतो, फायनान्शियल इन्स्ट्रुमेंट्स डेव्हलप होतात, ते फार सॉफिस्टिकेटेड आणि complicated financial instruments, share, equities, options आपल्याला माहीत असेल, कॉल्स, पुट्स, बरेच प्रकारचे फायनान्शियल इन्स्ट्रुमेंट्स आता आलेले आहेत. पण जे लोक त्याला नाही समजत आहेत त्यांना कशा प्रकारे आमिष दाखवून त्यांच्या लॅक ऑफ नॉलेजच्या फायदा घेऊन किंवा त्यांना कुठल्या प्रकारे भीती दाखवून लोकांकडून फार मोठ्या प्रमाणात पैसे, ते पण पैशावर डल्ला मारतात, ते पण एक प्रकारच्या चोरी आहे. पण हे प्रत्यक्ष जसं आपल्या चोरी असतात त्याच्यापेक्षा तो फार वेगळा प्रकारचा आहे. आता त्याच्या पलीकडे सुद्धा आपण पेपरमध्ये वाचत असेल असणार, आपल्या मोबाईलवर पण नेहमी येत असतो, नवीन प्रकारचे म्हणजे जे सायबर क्राईम्स आहेत ते फार जास्त प्रमाणात वाढलेले आहेत. जेव्हापासून इंटरनेटचा युग आलेला आहे आणि जेव्हापासून डिजिटल इकॉनॉमी फार जास्त फार जास्त मोमेंटम पकडलेला आहे. आता आपण जास्त जास्त लोक काही कॅश कॅरी करत नाही, सगळे मोबाईलवर यू पी I आहे, त्यातून ट्रान्सफर करतो. बँकचे आर टी जी एस मोबाईलवरून किंवा लॅपटॉपवरून होतो. शेअर खरेदी विक्री आपण आपल्या डेस्कटॉपवर किंवा आपल्या मोबाईलवर करतो. तर जसं जसं डिजिटल इकॉनॉमी गेन करतोय त्याच्यामध्ये जे काही टेक्निकल लूपहोल कधीतरी राहून जातात, त्याचा फायदा घेऊन जे सायबर फ्रॉडस्टर्स आहेत ते एकतर कुठल्या प्रकारचा भय दाखवून किंवा आपल्याला फार मोठा आमिष दाखवून आपलासे कधी समक्ष न येता ते कुठून ऑपरेट करतायत हे सुधना सुद्धा फार वेळा फार शोधणं सुद्धा फार वेळा फार नामुष्कीची बाब असते. तसा प्रकारे आपले पैसेवर ते डल्ला मारतात, आपले पैसे ते ट्रान्सफर करून घेतात. आणि लिटरली पूर्वीच्या एक मन होता की व्हॅनिश इन थिन एअर, ते आपल्याला काही कळत नाही, आपल्या मोबाईलवरून दोन चार हे आला, एखादा ओ टी पी आपण सांगितलं की आपल्या अकाउंटचे लाखो लाख रुपये ट्रान्सफर होऊन जातात आणि आपण तेवढा अमाऊंटने गरीब होऊन जातात. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की पोलिसांचे समोर जे अशा प्रकारचे कार्यक्रम करायचे आहेत त्याच्यासाठी जे जबाबदारी आहेत ते पण आता फार विस्तृत झालेले आहेत आणि वेगवेगळे प्रकारचे झालेले आहेत. तर आजचे जे कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये मी जसं मेन्शन करत होतो, जे गुन्हेगार आहेत ते आपल्या राज्याचे किंवा आजूबाजूचे असतील असा नसतो.
त्यांना वेगवेगळ्या स्टेट्समध्ये जाऊन त्यांना शोधणे ती पण एक फार मोठी बाब आहे. आपण आपल्या राज्यात तरी पण फार जास्त सहकार मिळतो. जर दुसऱ्या राज्यात आपले अधिकाऱ्यांना, स्टाफना इन्व्हेस्टिगेस इन्व्हेस्टिगेशनसाठी जावे लागतं, त्यावेळी बरेच ठिकाणी चांगला सहकार मिळतो, काही ठिकाणी कमी पण मिळतो. नॉर्थ इंडियामध्ये गेले तर बिहार, यू पी, राजस्थान तर ॲटलिस्ट लँग्वेजचा प्रॉब्लेम नसतो. बरेच वेळा त्यांना असे स्टेटमध्ये जावे लागतं जिथे लँग्वेजचा पण मोठा प्रॉब्लेम असतो. हे सगळे अडीअडचणीचे मध्ये ते आपल्या इथून हेडक्वार्टरतून, आपल्या घरातून जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या राज्यात कधी दोन चार दिवस, काही एखादा आठवडा, कधी एखादा महिना सुद्धा राहून अशा प्रकारचे क्रिमिनलचा शोध घेऊन, त्यांचे मागे लागून माहिती काढून शोध घेऊन त्यांना अटक करून आणि लीगल पद्धतीने त्यांच्याकडून जे चोरीचा माल आहे, म्हणजे हे वेगवेगळे वेगवेगळ्या प्रकारचे ऑफेन्सेसमधले जे चोरीचे माल आहेत त्यांना परत मिळवून आणि कोर्टाच्या मार्फतीने ते आपल्याला परत देण्यासाठी हे जे प्रक्रियामध्ये त्यांनी जे मेहनत केलेलं आहे ते सगळे आपले जे अधिकारी आहेत, I Os आहेत, त्यांच्या सहकारी स्टाफ आहेत आणि त्यांचे मार्गदर्शन करणारे वरिष्ठ अधिकारी आहेत, हे सगळ्यांच्या मी मनापासून या निमित्ताने अभिनंदन करतो.
सहकार्याने हे माझं अम, मंगळसूत्र मिळालं, त्यामुळे मी सर्वांचं खूप मनापासून आभारी आहे. असंच पोलिसांचं सहकार्य, असंच सर्वसामान्य महिलांसाठी असंच सहकार्य राहावं एवढीच माझी आग्रहाची विनंती आहे. एवढं बोलून माझं मी दोन शब्द संपवते आणि बोलण्याची मला संधी दिल्यामुळे मी सर्वांचे आभार मानते.
चौबे साहेब आणि शिंदे साहेब, परदेशी साहेब, तसेच उपस्थित सगळ्या पोलीस स्टेशनचे पी आय आणि सगळे पोलीस बांधव, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आजचा हा सोहळा इतका आनंददायी आहे. काल ज्यावेळेस फोन आला भोसरीतून आणि माझ्या आईला, म्हणजे फोन मलाच येतो, सांगितलं की उद्या तुमच्या आईचे दागिने मिळणार आहेत. आणि ज्यावेळेस मी हे माझ्या आईला सांगितलं त्यावेळेस तिचे म्हणजे अनंत अश्रू डोळ्यातून आले की आज तीन तोळे कमीत कमी दोन हजार सोळा सतरामध्ये ते गेलेलं आहे. घरफोडी झाली होती दापोडीमध्ये आणि ते मिळवून देणं म्हणजे आम्ही विसरूनच गेलतो की आता ते परत मिळतील दागिने. ह्या वयात माझ्या आईचा वय ऐंशी आहे, ह्या वयात ते दागिने मिळतील असं आम्हाला वाटत नव्हतं. परंतु केवळ पोलिसांच्या मदतीने भास्कर जाधव साहेब असतील, तत्पूर्वी अवतडे साहेब होते, देवकर साहेब ज्यांनी फोन केला, बोलवलं, खूप सहकार्य झालं, सगळं मार्गदर्शन केलं, ऑर्डर कशी काढायची, काय करायची, तेव्हाच तुम्हाला ते मिळणार आहे. मागच्या वर्षीच कार्यक्रमामध्ये ते मिळणार होतं, पण आम्हाला माहीतच नाही की ते कसं करायचं, काय करायची, ऑर्डर कशी घ्यायची. पण हे पोलीस लोकांनी सहकार्य केल्यामुळं माझी आई आज म्हणजे खुश खुश झाली या की ह्या वयात तिचे दागिने तिला मिळाले. आणि आज इथं बोलायची संधी मिळाली म्हणून दोन शब्द मी पोलिसांसाठी बोलणार आहे, जर परवानगी साहेबांची असेल तर. मी महिला संघटन चालवते, त्या माध्यमातून महाराष्ट्रभर पोलीस स्टेशन पोलिसांशी संबंध येत असतात. त्यावेळेस एखादा गुन्हा घडला कुठेही काही झालं तर लोकांची प्रतिक्रिया असती. माझे पत्रकार बांधव आहेत, सगळ्यांचीच प्रतिक्रिया असते की गुन्हा घडला, पोलीस काय करत होती, पोलीस कुठं होती. आज जर आपल्या देशाची आबादी पाहिली तर करोडत आहे, खूप खूप म्हणजे जनता आहे आणि त्यांच्या मागं पोलीस किती आहेत त्यांचं रक्षण करायला. आज आपला देश सुरक्षित आहे कारण की तिथं आपले मिलिटरी आहे, तिथं आपल्या देशाचं संरक्षण करतं. परंतु आपलं शहर सुरक्षित आहे कारण की तिथं पोलीस आहे. आज जर महाराष्ट्रात पाहिलं तर इतर राज्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये गुन्हे कमी आहेत, महिलांवर अत्याचार कमी आहेत, कारण की आपली महाराष्ट्र पोलीस चांगल्या प्रकारे काम करते. रात्रीचं बारा जरी वाजलं तर मी कुठून कुठेही जाऊ शकते, कारण की माझ्या शहरातली पोलीस दक्ष आहे. एक फोन केला की ताबडतोब तिथं पोहोचती, म्हणून मी मला सुरक्षित समजते. आणि पोलिसांना कुठलाही सण नसतो. आपण घरात बसून ज्यावेळेस दिवाळी करतो, फटाकडे आपल्या मुलाबाळांमध्ये उडवतो, त्यावेळेस आपल्या रक्षणासाठी पोलीस रस्त्यावर असतो. कोरोना काळामध्ये जर पाहिलं तर आपलं रक्षण करण्यासाठी, आपल्याला घरात बसवण्यासाठी कितीतरी पोलीस कोरोनामध्ये म्हणजे त्यांना कोरोना झाला आणि ते गेले.
परंतु आपण घरात होतो, त्यांनी त्यांच्या जीवाची पर्वा न करता आपल्यासाठी ते रोडवर होते. आजही पोलीस तेच करत आहे. पोलिसांचं कौतुक कधी करायला मिळत नाही. आज माईक मिळालाय, खूप बोलूशी वाटतं. पोलिसांना जे क्वार्टर्स दिलेले असतात दहा बाय दहाचे दोन रूम असतात. पोलीस बारा तास काम करतात. जर एखादा गणपती आहे, देवी बसली आहे, मिरवणूक आहे, मोर्चे आहे, आंदोलन आहे, तर पोलिसांना चौदा चौदा तास सोळा सोळा तास काम करावं लागतं. त्याच्याकडे कोणी दुर्लक्ष करतं, सगळे आपण त्याच्याकडे पाहत नाही. पण एखादी जर कुठं घटना घडली, एखादी कुठं चूक झाली तर वारंवार टीव्ही म्हणा, पेपर म्हणा, त्या गोष्टीला हायलाईट करत असतं. पोलिसांची चांगली बाजू हे बघायचंच नाही असं आपण सर्वांनी तुम्ही आम्ही ठरवलेलं आहे, पण तसं नाही. आज जर ह्या देशात आपण सुरक्षित आहे तर केवळ पोलिसांमध्ये पोलिसांमुळे.
ॲक्च्युली आमचं ए टी एम होतं. दोन हजार एकवीस साली चाकण हद्दीमध्ये आमचं इटाचीचं ए टी एम होतं. तिथं चोरट्यांनी अ, चोरी करण्याचा प्रयत्न केला होता. तर त्यावेळेस ब्लास्ट करून त्यांनी ए टी एम फोडायचा प्रयत्न केला. त्यावेळेस तत्काळ तिथं पोलीस, चाकण पोलीस स्टेशनचे पोलीस पोहोचले आणि त्यांनी ती मुद्देमाल जप्त केली होती. ती मुद्देमाल आज आम्हाला परत मिळते. त्याच्याबद्दल मी त्यांना खरंच अ, धन्यवाद करतो. Thank you, thank you sir.